महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, आज मी परत प्रयाग इलाहाबादला निघालो आहे. पहा, हे शिरूर ST स्टँडमधून आता ST पकडून आता पुण्यासाठी, पुन्हा स्टेशन जाण्यासाठी आता निघालो आहे. बघा इथं ST stand Shirur. आता शिरूर गाडीने बंड गार्डन पुलावर उतरवलं बघा, आणि तिथून रिक्षावाली मोकार 100 आणि 150 रुपये सांगायला लागले. म्हणलं आता, आणि आता 8:40ला prayagraj गाडी आहे पहा, आणि ती गाडी 8:40ला आहे, आणि आता बघा 8:10 झाल्यात, अजून 30 मिनटं बाकी आहे, आणि त्यात अजून तिकीट पण काढायचे. तर आता ती गाडी गेली तर मग दुसरी गाडी नाही लगेच. तर आता काय चालू, मी आता बघा ती गाडी रिक्षाच मी आता 1 2 1 2 करीत <laughs> चालू आहे बघा स्टेशनला. तर आणि एकटाच आहे, काय करावं. 8:40ची गाडी तर आहे, आणि तिकीट काढून परत तिकडं प्लॅटफॉर्म बघायचा आहे, कोणत्या प्लॅटफॉर्मला गाडी येते, तर त्यात बराच टाईम जाणार आहे. तर आता तिकीट मी शक्यतो काढायचं कॅन्सल करीन, आणि मध्ये आधी जर TC आला तर त्याला सांगेल बाबा असं असं आहे, तिकीट काढायला काय वेळ नाही मिळाला, तर बाबा तो काय तिकीटचा डबल चार्ज घेतला तरी काय हरकत नाही, पण मी गाडी मिळणं महत्त्वाचं आहे. तर बघा आता मी गडबडीत चाललो आहे बघा, या रोडने एकटाच चाललो आहे. इथं काय रिक्षा आता मध्ये आधी काय थांबत नाही काय नाही, पण आहे अजून 30 मिनटं बाकी आहे. 30 मिनटात मला स्टेशन कव्हर करायचं. आता मी पुन्हा स्टेशनला, रेल्वे पुन्हा स्टेशनला आलो बघा आता. तर आता 10 मिनटं बाकी आहे गाडीला, अजून तिकीट काढायचे पहा, आणि तिकीट काढल्यानंतर 8:40ला गाडी, अजून 10 मिनटं बाकी आहे.
कोशिश नहीं करिए
पुन्हा स्टेशन. हे बघा आता मी पुन्हा स्टेशनवर निघालो बघा आता. जय हरी, जय हरी महाराज. तर हे बघा मी पहिलं जाऊन आलेलो, हे महाराज आहेत बघा, हे पण आले, हे महाराज पण आलेत बघा. आणि गाडीला भरपूर गर्दी आहे, तर गर्दी आहे तरी पण आम्ही आता विकलांग असल्यामुळे बसायला जागा मिळाली पहा आम्हाला. हे बघा, हे सगळे आमचे विकलांग डब्यामधले लोक आहेत बघा, हे सगळे आता हे prayagraj चाललेत बघा, सगळे दर्शन नानी को हा सगळे डुबकी मारायला चाललेत बघा.
फिर जाकर नहाया उसमें.
हे बघा आता
वैसे से लगता था गलता जा रहा है।
हा, ही भारत फोर कंपनी म्हणजे आता थोड्याच वेळात आता दौंड येईल, आणि नंतर मग असं निघालो बघा. आता गाडी मिळाली व्यवस्थित अगदी.
भाग गया, निकल गया. यार, पैर मेरा गल रहा है.
सकाळी बी 6 वाजता
बोले, साले हिम्मत कर, गंगा मैया सबका पार
हाँ?
सकाळी 6 वाजता बी ट्रेन आहे अजून हे पहाटे
लगाएगा. इतना पानी में गए, डुबकी मारे तो हम मन के और नहा.
अच्छा.
दानापूर ट्रेन आहे.
हा हा आम्ही म्हणजे आता निघालो बघा. एक पहिला एक वेळ जाऊन आलो आणि आता हे दुसरी वेळ आहे बघा. आता हे 29 तारखेची स्नान
ठंडा मस्त बर्फ
नहीं, हल्का होता है.
करण्याची. त्याकरता आता चाललोय.
देखो, एक बार तुमने डुबकी लगाई ना, ठंडी
आणि आता एक आमचे महाराज म्हणले होते यायचे, तर त्यांनी ऐन टायमाला कॅन्सल केलं.
वो नहीं, ये कह रहे हैं 5-6 बजे जो है, उसे ठंडा कुछ हल्का होता है. क्यों? धूप का प्रभाव पड़ता है.
तर आणि दुसऱ्या महाराजांना ते म्हणले ते आम्हाला आपण जाऊ.
2-2:30 बजे
आता त्यांनी कॅन्सल केलं, मी कॅन्सल केलं, पण हे महाराजांनी नाही कॅन्सल केलं. ते म्हणले तुम्हाला यावंच लागेल. तर मग मी अचानक आलो बघा आणि निघालो.
आपने बाल्टी में पानी भर के रखो.
आणि मग आता उशिरा निघालो, पण इथं टायमाला 8:40ची गाडी जरा थोडी 10 मिनिटं लेट झाली.
आपने बाल्टी में पानी भर के रखो. पानी भर के रखो.
गाडी मिळाली, बसायला जागा मिळाली आणि चाललोय.
रात में. और वही पानी जो आप चार पाँच बजे पानी छुआ हाथ तो कैसा पानी ठंडा रहेगा?
तर मग इथं जागा नव्हती, फुल भरलं होतं. पण आम्ही पोलीसला बोलून सांगितलं, बुवा आम्हाला विकलांग आहे, आम्हाला जागा नाही बसायला.
ठंडा रहेगा.
मग आल्यावर त्यांनी बरेचसे लोक उतरवले, आम्हाला जागा करून दिली.
और वही आपको 6-7 बजे फिर वही पानी का मैंने मौसम बदल जाएगा पानी का.
बसलो बघा आणि आता चाललोय prayagraj.
क्यों? रात भर जो है वो पानी बर्तन तक ठंडा करता है.
जय शंभो.
उसके बाद जो है प्रयाग वो जो है.